इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने the Kerala story हा चित्रपट विद्यार्थी महिलांना मोफत दाखवण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. आज पंचवटी टॉकीज व कल्पना टॉकीज या दोन ठिकाणी हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरासह देशभरामध्ये व राज्यामध्ये the Kerala story हा सिनेमा रिलीज झाला आहे. याला काही ठिकाणी विरोध दर्शवण्यात आला आहे, पण इचलकरंजीतील कल्पना व पंचवटी या टॉकीजमध्ये पिक्चर रिलीज झाला. इचलकरंजीतील विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने विद्यार्थी, विद्यार्थिनी व समस्त महिलांना हा चित्रपट मोफत दाखवण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हिंदू धर्माबद्दल जनजागृती या चित्रपटामार्फत करण्यात आली आहे. हिंदू मुलींना कसे फसवलं जातं हे या चित्रपटामध्ये दाखवण्यात आलं असून याची जनजागृती हिंदू मुलींमध्ये व्हावी यासाठी हा चित्रपट दाखवण्यात येत आहे. शहरातील विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या वतीने शहरातील भागाभागातील रोज 500 जणांना हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी टॉकीज बाहेर पोलीस बंदोबस्त व बजरंग दलचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. पिक्चर पाहण्यासाठी महिलांनी मोठी उपस्थिती दर्शवली आहे. The Kerala story प्रत्येक हिंदूंनी पाहिला पाहिजे असं आवाहन समस्त बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केलंय. येणाऱ्या काळामध्ये इचलकरंजी शहरातील संपूर्ण जनतेला हा चित्रपट मोफत दाखवण्याचा निर्धार बजरंग दल यांनी केलाय. यावेळी
चला गया था, ऐसा जैसे कोई इनविजिबल रिमोट मुझे चला रहा है. मैं अकेली नहीं हूँ इस खेल में, मेरे जैसे हजारों लड़कियां हैं.
खुशामदीद, खुशामदीद.
खुशामदी प्रसिद्ध.
मकसद सिर्फ एक ही, वो ये है कि दुनिया के हर मुल्क में हमें दीन का
बहुत पसंद है. नहीं एक्चुअली.
है, तभी तो हम तुम्हें बॉर्डर पार करवाते हैं.
जिहाद के लिए तो जान कुर्बान है.
इनका घर देख के मुझे अपना घर याद आता.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.